लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो सप्टेंबरचा हप्ता आहे, पंधरावा सप्टेंबरचा हप्ता, या हप्त्याचा किमान आतापर्यंत जी आर यायला पाहिजे होता. आज तर रविवार आहे, आज पाच तारीख आहे, पाच ऑक्टोबर आणि सप्टेंबरचा हप्ता आपल्याला अजून येणं बाकी आहे. तर बघा, आता दिवाळीचं पण आता दिवाळी पण जवळच येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे एकंदरीत प्रचंड लाडक्या बहिणींना वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची पण माहिती मिळाली असेल की दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार, तर त्याबाबतच ते दोन हप्ते खरंच एकत्रित मिळू शकतात का, म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्याचे मिळून जे आहे तीन हजार रुपये खरंच मिळू शकतात का, अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी वेबसाईट आपल्या लाडकी बहीण योजनेची जी शासकीय वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरच जाऊन तुम्ही ई के वाय सी करायची आहे, दुसऱ्या वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करायची नाही, ही सर्वांनी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बघा, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का एकत्रित, यावर आपण एकदा थोडक्यात नजर टाकूयात. बघा, दोन्ही हप्ते जर एकत्रित मिळाले तर ऑब्व्हियसली तीन हजार रुपये मिळू शकतात, पण खरंच असे दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील का, आता यावर थोडक्यात आपण बोलणार आहोत. तर नेहमीप्रमाणे अगदी क्लॅरिटीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जातो आणि पटकन बघा, दोन्ही हप्ते, एक हप्ता सप्टेंबरचा म्हणजे तो पंधराशे रुपये आणि दुसरा हप्ता तो म्हणजे ऑक्टोबरचा, जो आताचा महिना चालू आहे, पण आपल्याला अजून सप्टेंबरचाच मिळणं बाकी आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जी आर आणून लाडक्या बहिणींना तो हप्ता वितरित करावा. त्यामुळे सरकारने सप्टेंबरचा हप्त्याचा जी आर उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये आणून वितरणाला जे आहे लवकरात लवकर दिशा द्यावी. दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात का? उत्तर अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, नाही. त्यामुळे तुम्हाला हे दोन जे हप्ते आहेत, हे जे दोन हप्ते आहेत सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन हप्त्याबद्दल जी काही क्लॅरिटी असेल ती आलेली असेल. सप्टेंबरचाच हप्ता आपल्याला मिळणार आहे, पहिला सप्टेंबर हप्त्याचा जी आर येऊ द्या, त्यानंतर ऑक्टोबर हप्त्याचा आपण बोलूया. त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळणार नाही आणि जर दिला तसा तर खूपच छान, पण माझ्या मते मिळणार नाही. त्यानंतर बघा, जून जुलैपासूनचे पैसे मिळणार का, ई के वाय सी झालेली आहे, आम्ही पात्र ठरलो आहोत. तर बघा, जितकं पुढे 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 वितरण जाणार ना, तर त्या जून जुलै आणि ऑगस्टच्या पैशाची मिळण्याची शक्यता पण फार कमी आहे. त्यामुळे ही ही शक्यता माझ्या मते कमी आहे, पण असं बोलून चालणार नाही. लाडक्या बहिणीचा तो लाभ एकेकाळी शासनाने पात्रता तपासण्यासाठी थांबवला होता, तो लाभ पात्र ठरल्याच्या नंतर तो लाभ त्या लाडक्या बहिणीला मिळालाच पाहिजे अशा मी मताचा आहे आणि तो द्यावाच. म्हणजे एकूण जर ते साडेचार हजार रुपये जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्याचे आणि सोबत आत्ताचा सप्टेंबरचा हप्ता असा सर्व लाभ जर पाहिला तर पंधराशे रुपये त्याच्यामध्ये ॲड केल्यावर सहा हजार रुपये लाभ जो आहे तर तो जूनपासून ज्या लाडक्या बहिणीचे लाभ थांबवण्यात आले होते, पात्र ठरल्याच्या नंतर सप्टेंबरच्या हप्त्याच्या सोबत त्यांना सर्व त्यांचे पेंडिंग हप्ते देण्यात यावेत ही शासनाला विनंती आहे आणि तशा प्रकारची उपाययोजना लवकर करावी. आपण आता एकदा सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल बोलूयात. आज आहे पाच तारीख, आज आहे रविवार आहे, त्यामुळे आज ऑब्व्हियसली या हप्त्याचं कुठल्याही प्रकारचा जी आर वगैरे निघणार नाही. पण उद्या परवापर्यंत जी आर हा कोणत्याही परिस्थितीमध्ये निघायला पाहिजे. आणि मी जसं सांगितलं तुम्हाला ह्या सात आठ तारखेच्या दरम्यानच वितरण व्हायला पाहिजे. अजून पुढे जर वितरण झालं तर मग दोन्ही हप्ते एकत्रित द्या, म्हणजे सप्टेंबरचा हप्ता आणि ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीनिमित्त. आणि अशाच प्रकारची मग आपण पुढे मागणी जी आहे शासनाला करणार आहोत. पण सध्या तुर्तास माझ्या मते उद्या किंवा परवा जे आहे जी आर येण्याची शक्यता ही फार अधिक आहे. आणि जी आर आल्याच्या नंतर मागच्या वेळेस बघा जी आर आल्याच्या नंतर लगेचच वितरण झालं होतं आणि त्याचप्रमाणे अशा प्रकारचं वितरण करावं आणि मागचे हप्ते ज्यांना जून जुलैपासून पेंडिंग आहेत ते आणखी पुढे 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 नेऊन जे आहे त्या लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे गुंडाळण्यात येऊ नाही, तर तो लाभ पण त्यांचा द्यायला पाहिजे. अशा प्रकारची शासनाने मानसिकता दाखवायला पाहिजे, कारण की पात्र लाभार्थ्यांचा पात्र ठरल्याच्या नंतर जो पेंडिंग लाभ त्यांना मिळणार होता तो लाभ पात्रतेसाठी जर आपण थांबवला असेल तर तो देण्यात यावा. आणि राहिला मुद्दा तुम्हाला जो पहिला मुद्दा जो होता की तीन हजार रुपये मिळणार का, तर याचं स्पष्ट उत्तर तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर केलेलं आहे. आणि जर समजा वितरण पुढे गेलंच तर दोन्ही हप्ते आपल्याला एकत्रित पाहिजे आणि त्याप्रमाणेच मग आपण जे आहे मागणी करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, चुकीच्या वेबसाईटवर के वाय सी करायची नाही. आधिकारिक शासनाची वेबसाईट जी आहे लाडकी बहिणीची, तर ती वेबसाईटची लिंक आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी परत आज देणार आहे. तर त्या लिंकवर जाऊन जर कोणी आतापर्यंत के वाय सी केली नसेल तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता. ती शासनाची वेबसाईट आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.